पण मी असं बऱ्याचदा ऐकलंय की इतके तास आपण काम करतो, मग जेवण करायला वेळच नाही मिळत किंवा आपला डबा बनवायला वेळच नाही मिळत, असं मी बऱ्याच जणांकडनं ऐकलंय. पण ताई, तुम्ही स्वतःचं एक यूट्यूब चॅनल चालवता आणि त्याच्यावर इतक्या दुनियातल्या भारी रेसिपीज करून टाकता. सो ही आवड कुठून सुरुवात झाली आहे नेमकी, आणि या म्हणजे कामाच्या स्केड्यूलमधनं वेळ काढून आपण आपल्या चॅनलसाठी व्हिडिओ बनवावे याच्यासाठी ही एनर्जी लागत असेल, ते सगळं कसं जुळवून आणता?
सर्वात पहिलं म्हणजे आवड म्हणजे खरं सांगते तुला, मी लग्न होईपर्यंत मला अजिबात जेवण बनवता येत नव्हतं.
हां.
म्हणजे मी आईला एकदा फोन करून लग्न झाल्यानंतर मटकीला मोड कसे काढायचे हे पण विचारलं होतं. इतकं माझं अज्ञान होतं, कारण माझी आई फार अप्रतिम जेवण बनवायची. म्हणजे तिच्या हातची मी म्हणेन मला पन्नास टक्के सर आली असेल कदाचित. पण basically I am a foodie. तुम्ही जर फूडी असाल तरच तुम्हाला करायची, क खायला घालायची, करून खायला घालायची हौस असते.
हं. हो.
तसं I am a foodie basically. आणि मला म्हणजे माझ्या आईमुळेच मला ही आवड निर्माण झाली. आणि लग्न झाल्यानंतर मग जसे आमच्याकडे लोक यायचे तसं मला आपण काहीतरी करूया, काहीतरी बनवूया अशी आवड निर्माण झाली. आईकडनं शिकत गेले. आणि I am a total Eklavya of Tarlaji, Tarla Dalal. आता माझे कधी काय म्हणूया ते जुलिया जुलिया सिनेमा आहे तसं असेल कदाचित.
हां.
तरलाजींना मी कधी भेटले नाही आयुष्यात, भेट होऊ शकली नाही त्यांची, शी is no more. पण त्यांची पुस्तकं वाचून ना मी शिकायला लागले.
हं.
आणि तसेच माझे अजून एका व्यक्तीची मी एकलव्य, एक पॉल हॉलिडे म्हणून एक खूप मोठे ब्रेडचे शेफ आहेत, म्हणजे त्यांचं ब्रेड ही त्यांची स्पेशालिटी आहेत, बेकर आहेत ते.
हां.
त्यांची पण एकदा असंच मला क्रॉसवर्डमध्ये मिळून गेलं पुस्तक त्यांची, मी ट्राय केला पहिल्यांदा ब्रेड आणि इतका चुकला तो, इतका फसला तो, इतका कडक झाला की अशोक मला म्हणाले की मला असं वाटतं की कुठे जर दंगल बिंगल झाली तर तुझे ब्रेड विकले पाहिजेत आपण लोकांना फेकून मारायला.
हां.
I am not at all a trained chef. पण मला व्हायचं होतं, म्हणजे मला मी गेले होते केटरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायला, पण तिकडे गेल्यावरती कळलं की बारावी सायन्स लागतं आणि मग I was not into doing science, I went to arts.
हां.
आणि ते माझं स्वप्न शेवटी माझ्या मुलांनी पूर्ण केलं. तो कॉर्डन ब्लू पॅरिसमधनं त्यांनी फ्रेंच कुझिनचा डिप्लोमा केला आणि कॉर्दो कॉर्डन ब्लू लंडनमधनं त्यांनी पतेसरीचा डिप्लोमा केला आणि he became a chef.
हो.
तर बऱ्याच गोष्टीनंतर मी त्याच्याकडनं शिकले. असं म्हणतात ना, मूल झाल्यावरती आईनी जरी मुलाला जन्म दिला असला तरी ते मूल जन्माला येऊन ते आईचा गुरु बनतं. तसं कुठेतरी अनिकेतच्या बाबतीत झालंय. बऱ्याच गोष्टीत तो माझा गुरु आहे. बऱ्याच गोष्टींमधलं पुस्तकं वाचनाची वेगवेगळ्या लेखकांना त्यांनी मला इंट्रोड्यूस केलं आणि खूप गोष्टी स्वयंपाकातल्या त्यांनी इंटरनॅशनल क्युझिनमधल्या त्यांनी मला शिकवल्या. सो मला खूप आवडतं स्वयंपाक करायला, खाऊ घालायला. मेन म्हणजे खाऊ घालायला आवडतं.
हां.
नुसतं करणं is not fun, ते छान करून खाऊ घालायला आवडतं.
yes.